तर आज आपण बघणार आहोत तोंडली आणि बटाट्याची भाजी. खूप सिंपल मसाल्यांपासून आपण ही भाजी बनवणार आहोत. तुम्ही ही भाजी टिफिन बॉक्समध्ये देण्यासाठी सुद्धा करू शकता. तर नमस्कार, मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and व्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी पाव किलो अशी ही तोंडली घेतली आहेत, स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली आहेत. आता आपण ते कसे कट करणार आहोत ते बघूयात. तर आपल्याला बाजूचे दोन्हीही देठ कापून घ्यायचे आहेत. आता मध्यभागी एक कट मारून घ्यायचे आहे आणि दोन्ही साईडचे आपल्याला 2 किंवा 3 भाग करून ते कापून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीनुसार 4 भाग केले तरीही चालतील. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे सगळी तोंडली कापून घेणार आहे. आणि तोंडली निवडताना शक्य करून छोटे किंवा मीडियम साईजचे घ्यायचे, मोठे घेतले तर त्यामध्ये लाल कलरचे असू शकतात आणि मग ते चवीलाही खूप वेगळे लागतात. तर हे बघा, आपली तोंडली मस्त अशी कापून झाली आहे सगळी. आता त्याच आकाराचे आपण इथे बटाटेसुद्धा कापून घेतले आहेत. एक मीडियम साईजचा इथे मी बटाटा घेतला आहे कापून. चला तर मग आता आपण फोडणी द्यायला घेऊयात. तर इथे मी 3 मोठे चमच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगला असा तापला की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा चमच मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये घालून घ्यायचा आहे अर्धा चमच जिरा. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे अगदी चिमूटभर इतकं हिंग. त्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा अशा प्रकारे लांब कट करून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापू शकता. आता हा आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत फक्त परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा आपल्याला कलर जास्त चेंज नाही करायचा. एक मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, एक 2 मिनिटानंतर आपला कांदा मस्त असा मऊ झाला आहे. त्यामध्ये घालून घेऊया पाव चमच आलं लसूण पेस्ट. आता एक पुन्हा एकदा काही सेकंदसाठी हे आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा कमी होणार. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे पाव चमच हल्दी पावडर. हल्दी पावडर या स्टेजला घातली ना कलर खूप मस्त येतो आपल्या भाजीला. तर हे बघा, हल्दी पावडर घालून झाल्यानंतर अजून एक 30-40 सेकंद आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये घालून घेऊया जी आपण तोंडली कापून ठेवली होती ती, त्यासोबतच आपण बटाटासुद्धा यासोबतच घालून घेऊयात. आणि हे आता व्यवस्थित असं कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आपल्याला यामध्ये जरासुद्धा पाणी घालायचं नाही आहे. फोडणीमध्ये तोंडली आणि बटाटा व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला बटाटा आणि तोंडली मस्त अशी शिजली जाईल पटकन. आता हे आपण मिक्स करून घेऊयात.
आणि मिक्स करून झाल्यानंतर ही भाजी आपल्याला लो फ्लेमवरती 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये हलवूनसुद्धा घ्यायचं आहे, नाहीतर मग ती खाली लागू शकते. तर हे बघा, 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली भाजी मस्त अशी मऊ शिजली गेली आहे. मध्ये मध्ये मी हलवूनसुद्धा घेतली होती 2 ते 3 वेळा. तर हे बघा, आपली भाजी मस्त अशी एकदम मऊ झाली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊयात. तर इथे मी घेते आहे 1 चमच लाल तिखट, अगदी थोडीशी पावपेक्षा सुद्धा कमी इतकी हल्दी पावडर. हल्दी पावडर आपण आधीसुद्धा घातली आहे, त्या अंदाजाने टाकायची. त्यानंतर जाईल अर्धा चमच धना पावडर आणि अर्धा चमच आमचूर पावडर. आमचूर पावडर नक्की घाला, खूप मस्त टेस्ट येते भाजीला. आता हे सगळे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. मसाले घातल्यानंतर तुम्ही झाकण लावून शिजवून घेतली तरीही चालेल, पण मी इथे झाकण न ठेवता मध्ये मध्ये काही सेकंदाने ही भाजी मिक्स करून घेत आहे. तुम्ही इथे सांगितल्याप्रमाणे जर का ही भाजी बनवलीत ना तर खूपच टेस्टी होईल. तुम्ही टिफिनसाठी ही भाजी नक्की एकदा ट्राय करू शकता. तोंडलीमध्ये बटाटा घालून खूप भाजी मस्त होते, टेस्टी होते अगदी. तर हे बघा, 1 मिनिटभर ते 1.5 मिनिटामध्ये हे मी मसाले सगळे मिक्स करून घेतले. आता त्यामध्ये अर्धा चमच घालून घ्यायचा आहे गरम मसाला. तर गरम मसाला असा हा शेवटला टाकला तर खूप मस्त चव येते अजूनच या भाजीला. आता यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा ही भाजी आपण मिक्स करून घेऊयात. तर कोथिंबीर आणि सगळे मसाले मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपण पुन्हा एकदा फक्त एक अर्ध्या मिनिटासाठी आपण झाकण लावून घेऊया. एकदम लो फ्लेमवरती आपण वाफ काढून घेऊया. तर हे बघा, मस्त अशी वाफ काढून घेतली आपण अर्ध्या मिनिटासाठी आणि ही आपली भाजी तयार झाली आहे. इथे मस्त अशी टेस्टी, चमचमीत आणि अगदी झटपट होणारी तोंडली आणि बटाट्याची भाजी इथे आपली तयार झाली आहे. तुम्ही ही या पद्धतीने भाजी नक्की एकदा ट्राय करा.
आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.